अ, नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर के चॅनल. आज आपण बघू शकता, कामोठे वंचित बहुजन आघाडीचे सर्व स- सभासद बोला की का कार्यकर्ते, नेते, सर्व मंडळी आज वंचित बहुजन आघाडीच्या मावळ मतदारसंघातील उमेदवार अ, सौ माधवीताई जोशी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण पुण्याला पिंपरी चिंचवडला इथे सर्व जा, जात आहे आणि आता आपण त्यांची मुलाखत घेतलेली आहे. तर हा, बोला, काय सांगणार ताई आजच्या दौऱ्याबद्दल?
आजच्या दौऱ्याबद्दल मी एवढं सांगेन की सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले, मा- मा- महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हक्काने अधिकारांनी दिलेल्या अधिकारामुळे या माधवीताई आज उभ्या आहेत अ, इलेक्शनसाठी आणि त्यांना आम्ही बहुसंख्येने जि- जिंकून आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि प्रयत्न करू, तो आमचा यशस्वी सुद्धा होईल. अशा या माधवीताईंना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्यासाठी आम्ही बहुसंख्येने अ, त्यांच्या पाठीशी आहोत.
आज आम्ही का खांडेश्वर शहर, कांदा कॉलनी, कामोठे, नावडा, तळोजा, अ, खारघर या सर्व शहरातून आमच्या मावळ विभागाच्या लोकसभेच्या अधिकृत उमेदवार, वंचित बहुजन आघाडीच्या अ, राष्ट्रीय पक्षाच्या अ, या खासदारकीच्या उमेदवार माधवीताई जोशी यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही आज जात आहोत. ही रमाईची लेक, ही सावित्रीबाई फुलेची लेक, ही जिजाऊची लेक आणि आपल्या स- संपूर्ण महाराष्ट्राची लेक आज ह्या धनदांडक्याच्या
आजच्या दौऱ्याबद्दल.
आज प्रथम आम्ही के फोरचे मी आभार मानतो, कारण की ते कव्हरेज करण्यासाठी आमच्या सोबत या ठिकाणी आले. आज खऱ्या अर्थाने मावळचा विकास करण्यासाठी आमच्या तरुण तडफदार जे काही नेते आहेत, त्या मावळच्या अधिकृत उमेदवार माधवीताई जोशी यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जी उमेदवारी दिलेली आहे, त्यांना या उमेदवारी दिलेल्या आहेत, त्यांचा आज पक्षाच्या वतीने फॉर्म भरला जाणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व बहुसंख्येने पनवेल महानगर क्षेत्रातून आमचे महानगर क्षेत्रातले सर्व विभागाचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे सर्व सोबत घेऊन आम्ही आता मावळला निगडीला या ठिकाणी उ- उमेदवाराचा अर्ज दाखल करण्यासाठी निघलेलो आहोत.
आपल्या समोर दोन प्रतिपक्षी सगळे उमेदवार आहेत, तर आपल्याला यश मिळेल असं वाटतं का?
शंभर टक्के. बाकीचे जे उभे उमेदवार आहेत, बाकीचे जे काय माहिती.